नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं गुडविल्समध्ये. तर आज आपण बघणार आहोत करंट अफेअर आजच्या. त्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने नुकतेच भारताच्या माजी नौसैनिकांची सुटका केली आहे? कतार, नेपाळ, बांगलादेश, चीन. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कतार. दुसरा प्रश्न आहे, अमृत भारत योजना कोणाशी संबंधित आहे? बस स्थानक, रेल्वे स्थानक, विमानतळ, वरीलपैकी सर्व. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमृत भारत योजना रेल्वे स्थानकाशी संबंधित आहे. तिसरा प्रश्न आहे, नरसिंहराव चरणसिंह स्वामीनाथन यांना नुकताच कोणता पुरस्कार देण्यात आला आहे? पद्मभूषण, पद्मश्री, भारतरत्न, पद्मविभूषण. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारतरत्न. चौथा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्त होणाऱ्या गोव्यातील पहिल्या न्यायाधीश कोण? अनुजा प्रभुदेसाई, अनुराधा देसाई, शिप्रा आग्रे, अनुष्का देसाई. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अनुजा प्रभुदेसाई. सुरक्षित इंटरनेट दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सात फेब्रुवारी, दोन जानेवारी, वीस डिसेंबर, एक डिसेंबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सात फेब्रुवारी. राष्ट्रीय जंतनाशक दिवस कधी असतो? दहा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारी, तेरा फेब्रुवारी, चौदा फेब्रुवारी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा फेब्रुवारी. तेरावा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेरा सॉरी दोन हजार तेवीस कोणास मिळाला आहे? योगी आदित्यनाथ, एस नायडू, डॉक्टर यशवंतराव मनोहर, अटल बिहारी वाजपेयी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, योगी आदित्यनाथ. डिजिटल डेटॉक्स कोणत्या राज्याने सुरू केला आहे? कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, राजस्थान. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Karnataka. Namo the grand central park हे उद्यान कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गोवा. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. त्याचं नुकतंच आता इनॉग्रेशन करण्यात आलंय. या वर्षीचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणास मिळाला आहे? डॉक्टर रवींद्र शोभने, डॉक्टर पु भागवत, रश्मी शुक्ला, दीपक केसकर. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रम पर्याय क्रमांक एक, रवींद्र शोभने. बारा जिल्हे जोडणारा सर्वाधिक लांब महामार्ग कोणता? समृद्धी, शक्तीपीठ, N H four, N H five. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शक्ती शक्तीपीठ. डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? कृषी, खेळ, अंतराळ संशोधन, विज्ञान. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कृषी. सॉरी फ्रेंड्स, आजच्या करंट अफेअर इथे संपत आहे. जर तुम्हाला आपल्या चॅनल आपला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या चॅनलच्या करंट अफेअरच्या पी डी एफसाठी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. तसेच आपल्याला इन्स्टावर फॉलो करा. Thank you.